नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकवीस जून, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण मित्रांनो तीस चाळीस हजारापासून तर सत्तर ऐंशी हजार किमती रेंजच्या तुम्हाला आपण गाय वगैरे दाखवणार आहोत. H F Jersey, Jersey cross, H F cross अशा गाई बाजारामध्ये आलेले असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दर शनिवारी बाजार भरतो, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई आल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, भरपूर गाई बाजारामध्ये आलेले आहेत. आता इकडे या गाईला मागणी सुद्धा चालू आहे.
तुझ्यासाठी सांगितलं म्हणून नाही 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 नाही.
ते रे सातशे
गाय वगैरे बघा, व्यवहार चालू आहे या गाईचा.
ओ पिंटू,
अरे आपला आपला जे ते ते रात्री दूर दूर सांगत नाही.
कोणी जवळ आहे का तुला ते शब्दाला मान्य आहे का?
दे रे, जाऊ दे.
हा हा तो विषय नको घेऊ.
अरे कस नाही.
कधी वयल का असं विषय वयल का असा?
कधी
शब्द तो शब्द आहे, त्याच्यात विषय होतो का भाऊ? आपण कप कप देतो, हा सर्वी देऊन टाकतो, टायमावर देतोय का?
काही सौदा नाही.
पैशाचा रोना येणार नाही, मी असल्यावर मी असल्यावर रोना येणार नाही, रोना येणार नाही.
पैसा पैसा विचारत का? पैसा विचारत का?
ते बी गट्ट्या, ते बी हा पोऱ्या बोलला म्हणून, हा पोऱ्या बोलला म्हणून त्याच्या तोनी ठेवू रालता मला मान, तोनी मला मान ठेवू रालता, तोनी ठेवू रालता मला मान.
पैसा विचारत का ते सांग.
तो हास म्हणे तो ये
तर बघा मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे. तुम्हाला किंमत आपण विचारतो त्यांना, तुम्हाला सांगतो.
रात्री दे बाल पुरी नाही.
तो ये गटूचा मान ठेवतो मला दे
दे जाऊ दे. ओ पिंटू भाऊ, अरे जाऊ दे रे, दे नोट दे,
करून घे, पस्ताव नको करून घे. जाऊ.
जाऊ दे. अरे कामात येणार माणसं आहे का? धर.
दिली मित्रांनो, झाला व्यवहार.
दारा पडले बच्चा लागले ते एक काम कर, ती गावडीतून ताब्या मला लागले.
तर बघा मित्रांनो, गाईचा व्यवहार झालेला आहे. पस पस्तीस हजारमध्ये व्यवहार झालेला आहे. हे बघा, आता दारा वगैरे खोलले जात आहेत.
मान आता उद्या वय ना रे तुला गावड्या
दारा हे बघा मित्रांनो, पस्तीस हजारमध्ये या गाईचा व्यवहार झालेला आहे. हे बघा, शेतकरीची गाय आहे.
चालू आहे काय? बोला ना.
किती किंमत आहे? पन्नास हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये गाईची किंमत आहे.
तुम्हाला आपण किमती वगैरे विचारून सांगणार आहोत जास्तीत जास्त शेतकरी गाईच्या. तर बघा मित्रांनो, आपलं बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे नेहमी गाई असतात. आज पण त्यांच्याकडे दोन गाई तिथं चाळीसगावच्या बाजारामध्ये. त्यांच्याकडं गॅरंटीची आणि खात्रीच्या गाई राहतात मित्रांनो नेहमी. हे बघा, दोघी जनलेले आहे का?
दोन जणलेले आहेत.
तर बघा दोघी गाई जनलेले आहेत. हे बघा कास वगैरे बघा, दोघी गाई जनलेले आहेत. तुम्हाला आता किंमत वगैरे दूध वगैरे किती गाईंना ते आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. काय दूध किती यांना आता?
हिला सातशे, हिला आठ आहे.
हिला आठ आहे, या काडीला आठ लिटर आहे, तिला सात लिटर आहे. तर बघा हिला सात लिटर आहे, हिला आठ लिटर आहे एका टायमाला. काय किमती यांच्या?
ही सांगायचे एक साठ.
जोड्याची एक साठ सांगायला आहे, कमी जास्त होणार.
ते असं होतं.
तर बघा मित्रांनो, जोड्याची एक लाख साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी होईल. तुमचा नंबर बोला.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
गाव तुमचं बोरकुड मांडळचे येते.
बोरकुंड मांडे.
बरं बरं. तर बघा बोरकुड मांडळचे राहणार आहेत नेहमी. धुळे बाजारामध्ये पण काय आणत असतात ते, आणि त्या चाळीसगाव बाजारामध्ये पण.
काय फोन नाही पाहिजे.
नंबर आपण तुम्हाला दिलेला आहे. बघा मित्रांनो, आता इथं पण गाईंचा व्यवहार चालू आहे. अंधेरीकडचे व्यापारी आहे, सिल्लोड तालुका.
हे गायचा व्यवहार चालू आहे, हे गायचा व्यवहार चालू आहे.
या गाईचा व्यवहार आहे का? तर बघा मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे. गाय बघा तुम्ही,
पस्तीसला मागू राहिले, चाळीस सांगितले फायनल.
पस्तीसला मागू राहिले का? चाळीस सांगितलेली. तर बघा मित्रांनो, जनलेली गाय पस्तीस हजारला मागितली गेलेली आहे, चाळीस सांगितलेली आहे.
बकऱ्या सौदा है क्या तो दो कम चालीस का व्यवहार होगा.
दो कम चालीस में हो गया का? बरोबर बरोबर.
छह छह लीटर दूध देती, का बारह.
छः छः लीटर दूध है भैया, दोनों टाइम का बारा. मित्रांनो व्यापारी तिथले
चीक पे लाया है, चीक पे ये फेदरे पे
एक चिक पे एक फेदरे. तर बघा मित्रांनो, ही चिकावरची
ग्यारह ग्यारह धोले.
एका टाइम को ग्यारह ग्यारह लीटर. तर बघा मित्रांनो, हे दोनों गाय पच्चीस लीटर की कैंग भर देती. क्या भाव क्या इनका भाव?
पंच्याऐंशी बोले इसके, पंचानवे एक पाँच बोलने के, पंच्याऐंशी.
इसके प, एक पाँच बोलने के, पंच्याऐंशी को देने की,
दूसरे से कारण छह दांत,
इसके पैंसठ हजार. तर बघा मित्रांनो, हिची पासष्ट हजार रुपये या गायची. एका टायमाला
चौबीस कॅरेट, चौबीस कॅरेट.
सिर्फ मंदी आली.
दहा अकरा लिटर त्यांनी दूध काढलेलं आहे, सांगत आहे आपल्याला.
गोंडी आहे नीट सांग.
हे बघा, बरोबर,
पुऱ्या मार्केटमध्ये वस्तू नाही अशी आहे.
बहुत बडी बडी गाय आहे.
गिर क्रॉस काय
आता हे बघा मित्रांनो, गिर क्रॉस मध्ये, गिर क्रॉस गाभण है क्या?
हाँ, गाभन दस दिन बाकी जानने को.
दस दिन बाकी है.
हाँ,
दूसरे जापे में है क्या?
ये क्रॉस में काय,
क्रॉस में है, दूसरे जापा.
ये क्रॉस में काय, क्रॉस में इसकी बस पंचहत्तर.
क्या कीमत है इसकी? पंच्याहत्तर.
हाँ,
तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगायची आहे. क्या नंबर आहे तुम्हाला?
नव्वद बावीस बत्तीस बासष्ट तिरपन, वसीम पटेल अंधारी.
नाम? बरोबर, अंधारी.
गिर क्रॉस काय हो?
गिर क्रॉस. तर बघा मी
भारी वासरी एकच राहिली. म्हैस फेरी काय, म्हैस फेरी की म्हैस की बैठा दोस्तों यार डायरेक्ट म्हशीवानी बैठेला.
बेस्ट सरी, एक नंबर काय. बरोबर बरोबर बरोबर. तर आज कसं आहे मित्रांनो, चांगले व्यवहार होत आहे. त्याचं कारण असं आहे, मागचे जे बाजार होते, दोन बाजार बंद होते. तर आपण पाहतोय बऱ्याच ठिकाणी व्यवहार चालू आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, आता भरपूर गाय आलेली आहे. काल कसं आहे, चाळीसगावला इथं पाऊस झालेला आहे, त्यामुळे इथं मध्ये पूर्ण चिखल आहे बाजारामध्ये. तर त्यामुळे आपण आता काही पुढे तुम्हाला काही दाखवत नाही. तर तुम्हाला आपण काही शेतकरी होते आणि काही व्यापारी होते, त्यांचे तुम्हाला आपण गाई वगैरे दाखवलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आता हा जो बाजार आहे मित्रांनो, दर शनिवारी बाजार भरत असतो. फक्त इथं बाजारच्याच दिवशी गाई असतात. भरपूर गाय आलेले असतात मित्रांनो बाजारामध्ये. जसे धुळे बाजार आहे ना, धुळे बाजारापेक्षा मोठा बाजार आहे. इथं भरपूर गाय आलेले असतात. एवढ्या गाई नाही तर आता काही प्रत्येक गायची आपण तुम्हाला किंमत वगैरे सांगू शकत नाही, कारण की दुसरे व्हिडिओ पण आपल्याला बनवायचे असतात. आणि प्रत्येक शेतकरी किंवा प्रत्येक व्यापारी गायींची किंमत सांगत नाही, काही काही व्हिडिओमध्ये यायला घाबरतात. तर त्यामुळे आपण जे काही मोजके लोक असतात तर त्यांचे तुम्हाला आपण किंवा गाई वगैरे दाखवलेले आहेत, किमती वगैरे आपण सांगितलेले आहे. तर व्हिडिओ नक्की लाईक करा. गाई खरेदीला यायचं असेल तर नक्की एक वेळेस छोटे बाजारामध्ये जाता मित्रांनो तुम्ही नेहमी, तर एक वेळेस असं मोठ्या बाजारामध्ये पण या, म्हणजे तुम्हाला दोन गाई जास्त पाहायला भेटतात.